यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपा आणि महायुतीनं महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस प्लस जागा जिंकण्याचं लक्ष्य स्वतःसमोर ठेवलंय. मात्र महाराष्ट्रातील सध्याचं चित्र आणि आतापर्यंत झालेलं मतदान पाहता भाजपा आणि त्यांचे मित्र पक्ष पंचेचाळीस प्लसच्या लक्ष्यापासून फार दूर राहण्याची शक्यता आहे. फोडाफोडीचं राजकारण, महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांचे प्रश्न, आरक्षणाचा प्रश्न या मुद्द्यांवरून झालेली कोंडी ही त्यातील प्रमुख कारणं दिसत आहेत. त्याबरोबरच महाराष्ट्रामध्ये आणखी एक बाब भाजपा आणि महायुतीच्या विरोधात जाते, ती म्हणजे अनेक मतदारसंघात महायुतीने दिलेले चुकीचे उमेदवार. एकीकडे महायुतीतील तिढ्यामुळे काही मतदारसंघातील उमेदवारांची घोषणा रखडलेली असतानाच काही मतदारसंघातील उमेदवारांची निवड चुकल्यानं महायुतीसाठी गणित कठीण बनले. अशाच पाच मतदारसंघातील राजकीय परिस्थितीचा घेतलेला हा आढावा. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचं वारं जेव्हापासून वाहू लागले तेव्हापासूनच महाराष्ट्रात पंचेचाळीस प्लस जागा जिंकण्याचे लक्ष्य ठेवणाऱ्या भाजपाकडून उमेदवारी देताना मोठे फेरबदल करण्यात येणार असं बोललं जात होतं. तसेच भाजपा जागा वाटपामध्ये अधिकाधिक जागा स्वतःकडे ठेवून शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट मित्रपक्षांना नाममात्र जागा देणार असे सांगण्यात येत होतं. मात्र भाजपा आणि मित्रपक्षांनी अनेक विद्यमान उमेदवारांना संधी दिल्याचं दिसून आलं. मात्र उमेदवारी देताना मतदारसंघात नाराजी असलेल्या काही उमेदवारांना संधी दिली गेली. ही बाब भाजपा आणि महायुतीच्या विरोधात जाऊ शकते असं बोललं जात आहे. दरम्यान उमेदवारीमुळे ही निवडणूक महायुतीला महागात पडू शकते असा पहिला मतदारसंघ म्हणजे Madha. Madha लोकसभा मतदारसंघातून भाजपाचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच उमेदवारी देण्यात आली आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत मोहिते पाटील यांचा पाठिंबा आणि स्थानिक समीकरणांची जुळवाजुळव करत रणजितसिंह नाईक निंबाळकर हे विजयी झाले होते. मात्र खासदारकीच्या पाच वर्षाच्या कारकिर्दीत रणजितसिंह यांनी आपल्यासाठी अनेक राजकीय विरोधक उभे केले. त्यातच अकलूजचे मोहिते पाटील कुटुंबीय आणि फलटणचे रामराजे नाईक निंबाळकर यांच्याशी त्यांचा उभा संघर्ष निर्माण झाला होता. त्यामुळेच रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर होताच मोहिते पाटील आणि रामराजे यांनी त्यांच्या उमेदवारीला विरोध केला. तसंच रणजितसिंह यांना वगळून कुणालाही उमेदवारी द्या अशी भूमिका घेतली. धैर्यशील मोहिते पाटील यांनी तर थेट निवडणूक लढवण्याचीच तयारी केली. एकंदरीत वातावरणाची चाचपणी करत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची तुतारी हाती घेतली आणि रणजितसिंह यांच्या विरोधात रिंगणात उतरले. त्या पाठोपाठ माळशिरसमधील धनगर समाजाचे नेते उत्तम जानकर यांनीही मोहिते पाटलांशी समेट घडवत तुतारी हाती घेतल्यानं भाजपाला मोठा धक्का बसलाय. माढ्यामध्ये सध्या सहा पैकी सहा आमदार हे महायुतीचे आहेत. मात्र स्थानिक पातळीवरील समीकरणांमध्ये मोठी उलथापालथ झाल्यानं ही निवडणूक रणजितसिंह निंबाळकर आणि भाजपाला जड जाऊ शकते असं बोललं जाते. महायुतीसाठी सध्या अवघड होऊन बसलेला दुसरा मतदारसंघ म्हणजे हातकणंगले. कोल्हापूरमधील हातकणंगले मतदारसंघात शिवसेना शिंदे गटानं धैर्यशील माने यांना उमेदवारी दिली. धैर्यशील माने यांच्या विरोधात नाराजी असल्यानं या मतदारसंघातही सुरुवातीला उमेदवार बदलला जाण्याची शक्यता होती. मात्र अखेरीस धैर्यशील माने यांच्या नावावरच शिक्कामोर्तब करण्यात आलं. मात्र अजूनही या मतदारसंघात धैर्यशील माने यांच्या विरोधात प्रचंड नाराजी असल्याचं चित्र आहे. तसेच ते पंचरंगी लढतीच्या चक्रव्यूहात अडकले आहेत. धैर्यशील माने यांच्या विरोधात ठाकरे गटानं सत्यजित पाटील आबा यांना उमेदवारी दिली आहे, तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी हेही रिंगणात आहेत.
त्याबरोबरच वंचितने येथून डी सी पाटील यांना उमेदवारी दिली आहे. त्याबरोबरच शेतकरी नेते रघुनाथ पाटील हे देखील येथून रिंगणामध्ये उतरलेले आहेत. त्या मतदारसंघामध्ये तीन आमदार हे महायुतीला पाठिंबा देणारे तर तीन आमदार हे महाविकास आघाडीचे आहेत. त्यामुळं तिथली लढत ही अटीतटीची होणार आहे. तसंच पाच उमेदवार रिंगणात असल्यानं या निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर मतविभाजन होणार हे निश्चित आहे. आता या मतविभाजनामध्ये अधिकाधिक मतं आपल्या बाजूने खेचण्यात कोण यशस्वी ठरेल यावर हातकणंगलेमधील पुढचा खासदार ठरणार आहे. पुढे उमेदवारीमुळे महाविकास आघाडीसाठी अडचणीचा ठरणारा तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे धाराशिव. या मतदारसंघामध्ये ठाकरे गटानं विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या रूपात तगडा उमेदवार उतरवलाय. मात्र महायुतीमध्ये या मतदारसंघात तिन्ही घटक पक्षांची दावेदारी समोर आल्यानं येथे तिढा निर्माण झाला होता. अखेर जागा वाटपामध्ये ही जागा अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सुटली. मात्र येथे उमेदवाराचा प्रश्न होता. अखेरीस भाजपा आमदार राणा जगजित सिंह पाटील यांच्या पत्नी अर्चनाताई पाटील यांना अजित पवार गटात आणून उमेदवारी देण्यात आली. मात्र त्यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर शिवसेना शिंदे गटामधून मोठ्या प्रमाणावर नाराजी व्यक्त करण्यात आली, शक्ती प्रदर्शनही करण्यात आले. त्यामुळे इथे महायुतीत सारं काही ठीकठाक नसल्याचं दिसून आलं. या मतदारसंघामध्ये महायुतीचे पाच आमदार आहेत तर ठाकरे गटाचा एक आमदार आहे. मात्र असं असलं तरी या मतदारसंघावर ओमराजे निंबाळकर यांची बऱ्यापैकी पकड आहे. त्यामुळे इथे महायुतीला कडवी टक्कर मिळू शकते. पुढे लातूर लोकसभा मतदारसंघामध्येही उमेदवारीमुळे महायुतीसमोर कडवं आव्हान उभं राहिले. भाजपाने लातूरमधून विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे यांना पुन्हा उमेदवारी दिली आहे. मात्र सुधाकर शृंगारे यांची मागच्या पाच वर्षातील कामगिरी समाधानकारक झालेली नाही अशी लातूरात चर्चा असून त्यांच्याबद्दल नाराजी फॅक्टर प्रबळ आहे. यावेळी या मतदारसंघातून भाजपा उमेदवार बदलेल अशी चर्चा होती, मात्र असं काही घडलं नाही. या मतदारसंघात काँग्रेसनं शिवाजी काळगे यांना उमेदवारी देत भाजपाची कोंडी केली आहे. येथील पक्षीय बलाबल पाहिल्यास अवघे दोन आमदार हे महायुतीकडे आहेत तर तीन आमदार हे महाविकास आघाडीचे आणि एक आमदार शेकापचा आहे. त्यामुळे येथील बलाबल महाविकास आघाडीच्या बाजूने आहे. अशा परिस्थितीत यावेळी या मतदारसंघात भाजपाला धक्का देणारा निकाल लागू शकतो. पुढे चुकीच्या उमेदवार निवडीमुळे भाजपा आणि महायुतीसाठी कठीण झालेला मतदारसंघ म्हणजे नंदुरबार. नंदुरबार हा आदिवासी बहुल मतदारसंघ. खरं तर तो काँग्रेसचा बालेकिल्ला होता. दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत हिना गावित यांना भाजपामध्ये आणून त्यांना उमेदवारी देत भाजपाने हा मतदारसंघ आपल्याकडे खेचून आणला होता. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्येही नंदुरबार मतदारसंघ आपल्याकडे राखण्यात भाजपाला यश आलं. यंदाच्या लोकसभा निवडणुकीसाठी भाजपानं या मतदारसंघातून पुन्हा एकदा हिना गावित यांना संधी दिली आहे. मात्र यावेळी हिना गावित यांच्याबाबत मतदारसंघात काही प्रमाणात नाराजी असल्याचं चित्र दिसत आहे. राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेला नंदुरबारमध्ये चांगला प्रतिसाद मिळाला होता. तसेच काँग्रेसनं गोवाल पाडवी यांना उमेदवारी देत येथे नवा चेहरा रिंगणात उतरवलाय. येथील राजकीय बलाबल पाहिल्यास भाजपाचे तीन आणि शिंदे गटाला पाठिंबा असलेले अपक्ष असे चार आमदार महायुतीचे आहेत, तर काँग्रेसचे दोन आमदार आहेत. मात्र यावेळी येथील स्थानिक समीकरणं ही भाजपाला काहीशी कठीण असल्यानं इथे अटीतटीची लढत होऊ शकते असं बोललं जाते. आता या पाच मतदारसंघामध्ये महायुतीने केलेली उमेदवारांची निवड चुकली आहे का? यातील कोणते उमेदवार पराभूत होऊ शकतात आणि कोणते जिंकून येऊ शकतात याबाबत तुमचा अंदाज काय सांगतो हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी आपले लोकसभा मतदारसंघातले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओ पाहताय ना, नसाल तर लागलीच बघा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघातलं वारं नेमकं कुणाच्या बाजूने वाहतंय. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.